नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने सातारा स्पेशल झटपट असा झणझणीत शेंगदाण्याचा महाद्या करणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 1 कप शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 बारीक चिरून घेतलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. आता झणझणीत असा महाद्या करण्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचे. त्यानंतर तेल चांगले तापले की यामध्ये मोहरी घालायची आणि आता मोहरी चांगली तडतडली की जिरे घालायचे. आता जिरे चांगले फुलले की यामध्ये हिंग घालायचे आणि त्यानंतर कांदा घालायचे. आता कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. आता इथे कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घालून हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये अर्धा ग्लासभर पाणी घालायचे आणि पाणी आटेपर्यंत हे शिजवून घ्यायचे. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आणि हे सर्व चांगलं पुन्हा एकजीव करून घ्यायचे. तर आता इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असा झणझणीत शेंगदाण्याचा महाद्या तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.